स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा.
दे ना थाप दे ना.
वसतिगृह तात्काळ सुरू करा, सुरू करा, सुरू करा. पीएचडीची पेट परीक्षा तात्काळ घेण्यात यावी, घेण्यात यावी, घेण्यात यावी. एस एफ I जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अभ्यास आणि संघर्ष जिंदाबाद.
आम्ही student federation of India S F आयचे कार्यकर्ते आणि विद्यार्थी एस एफ आयच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणं वीस जून रोजी आम्ही इथे उपोषणाला सुरुवात केलेली आहे विद्यापीठाच्या मुख्य इमारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. आणि आमच्या काही मागण्या आहेत प्रशासनाकडे, सात मागण्या आहेत. त्या प्रामुख्याने वसतिगृह सुरू करा, वसतिगृहाची वाढवलेली जी फीस आहे ती कमी करा, कमवा शिकाचं मानधन चार हजार करा, पी एच डीसाठीची प्रवेश परीक्षा जी पेट परीक्षा आहे ती पेट परीक्षा घेण्यात यावं म्हणून मागणी आहे. सिद्धार्थ विद्यार्थी संशोधन जे वसतिगृह आहे त्यांचं स्थानांतर थांबवा म्हणून मागणी आहे. आणि या मागण्याला घेऊन आम्ही या, या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. पण आम्ही विद्यापीठ प्रशासनाला माहितीस्तव पत्र दिलेलं आहे आणि पोलीस स्टेशनला सुद्धा, बेगमपुरा पोलीस स्टेशनला माहितीस्तव पत्र आम्ही दिलेलं आहे. मात्र त्यांनी आम्हाला आंदोलनासाठी परवानगी नाकारलेली आहे आणि त्यांनी आम्हाला सी आर पी सी पोलिसांनी ही या ठिकाणी नोटीस दिलेली आहे. C R P C one forty नाईनची notice पोलिसांनी आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे आणि तुमच्यावर कारवाई करू अशी नोटीस दिलेली आहे. आणि एवढंच नाही तर विद्यापीठाचे कुल सचिव माननीय प्रशांत अमृतकर यांनी पोलीस स्टेशनसाठी एक पत्र काढलेलं आहे पोलीस बेगमपुरा पोलीस स्टेशनच्या नावानं आणि त्यांनी सांगितलेलं आहे त्या पत्रामध्ये की तुम्ही विद्यार्थ्यांवरती कारवाई करा. त्यांना म्हणजे माहितीच तो पत्र त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे, त्याचा संदर्भ देऊन त्यांनी सांगितलेला आहे. साहेब प्रशांत कुलगुरू साहेबांना माझी विनंती आहे की ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपण राज्यशास्त्राचे प्राध्यापक आहात, विद्यार्थ्याचं म्हणणं काय आहे, विद्यार्थ्याच्या मागण्या काय आहेत हे आपण या ठिकाणी येऊन विद्यार्थ्यांच्या मागण्या ऐकल्या पाहिजेत, त्या सोडवल्या पाहिजेत. हे न करता आपण जे फरमान काढताय हे फरमान चुकीचे आहेत आणि याचा आम्ही निषेध करतो. आणि हे उपोषण असंच चालू राहील जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत विद्यार्थ्यांच्या तोपर्यंत हे उपोषण चालू राहणार आहे, हे मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा अ, विद्यापीठातील स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया अ, विद्यापीठ कमिटीने अ, साखळी उपोषणाचा निर्णय घेतलाय. अ, अगदी बेसिक मागण्या आहेत आमच्या. विद्यापीठात आता अ, सत्र सुरू होत आहे आणि विद्यापीठ प्रशासनाने वसतिगृह बंद केलेत, विद्यापीठातल्या लेकरांना घरी काढून दिले आणि त्यांचं स्थानांतर सुद्धा अ, चालू केलंय. तर ते स्थानांतर थांबवावं आणि विद्यार्थ्यांचे वसतिगृह जे आहेत त्या तात्काळ सुरू करण्यात यावे, ही आमची पहिली मागणी आहे. त्यानंतर जी पेट परीक्षा आहे, मागच्या सहा वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात पेट परीक्षा झालेली नाहीये, ती पेट परीक्षा तात्काळ घेण्यात यावी. तसंच अ, कमवा शिकाचं मानधन वाढवण्यात यावं आणि जी फीस वाढ केली आहे, इथं सगळ्या शेतकरी कामगार कामगारांचे लेकरं आहेत शिकणारे आणि त्यांची जी वसतिगृहाची फीस या प्रशासनाने वाढवली आहे ती फीस रद्द करावी, एवढ्या बेसिक मागण्या आहेत. आणि आम्ही सतत या मागण्यांचा पाठपुरावा करत आहोत, त्यांना निवेदन देत आहोत, आंदोलन करत आहोत. एवढं सगळं करून सुद्धा त्यांनी या मागण्या मान्य केलेल्या नाहीयेत आणि शेवटचा पर्याय म्हणून आम्हाला ह्या उपोषणाचा निर्णय घेण्यात घ्यावा लागलेला आहे. जोपर्यंत प्रशासन या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत हे उपोषण संपणार नाही. सध्या आमचं साखळी उपोषण चालू आहे. तीन दिवसाची मुदत आम्ही त्यांना दिली आहे. जर तीन दिवसात त्यांनी मागण्या मान्य केल्या नाही तर हे उपोषण आमरण उपोषणामध्ये आम्ही कन्वर्ट करणार आहोत. सोबतच विद्यापीठ प्रशासन आमच्यावर दडपशाही करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही लोकशाही पद्धतीने उपोषण करण्याचा प्रयत्न करतोय, लोकशाही पद्धतीने उपोषण करतोय, पण हे जे प्रशासन आहे ते म्हणतंय तुम्ही आमच्या परवानगीशिवाय इथं उपोषण करू शकत नाही, बैठका घेऊ शकत नाही, आंदोलन करू शकत नाही. असं कोणतंच प्रशासन नाहीये जे स्वतःच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी स्वतःहून परमिशन देईल. त्यांनी पोलीस प्रशासनाला असं पत्र पाठवलंय की या विद्यार्थ्यावर तुम्ही कारवाई करा आणि ही जी दडपशाही चालू आहे, ही जी हुकुमशाही चालू चालू आहे त्याचा आम्ही विरोध करतो आणि हे उपोषण जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत चालू राहणार आहे. पल्लवी कचरू बोरडकर, मी एस एफ I ची राज्य सचिव मंडळ सदस्य आहे.
अ, माझं नाव मनीषा बल्लाळ, मी एस एफ आयची जिल्हा अध्यक्ष. अ, आज आम्ही विद्यापीठामध्ये उपोषणाला बसलेलो आहोत एस एफ आयच्या आणि ज्या काही विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत, जसं की हॉस्टेलची समस्या असेल, त्या सगळ्यांना घेऊन आम्ही इथं आज उपोषण करत बसलेलो आहोत. अ, त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने पहिली समस्या म्हणजे विद्यार्थ्यांचं हॉस्टेल पूर्णपणे विद्यापीठ प्रशासनाने बंद केलेलं आहे. एकीकडे लेक्चर चालू झालेलं आहे डिपार्टमेंटला आणि एकीकडे हॉस्टेल पूर्णपणे बंद केले, हे अत्यंत चुकीचं आहे. आणि ज्या काय आमच्या बावीस तेवीस मागण्या आहेत त्या एकदम मूलभूत मागण्या आहेत, त्या मूलभूत मागण्या सुद्धा विद्यापीठ प्रशासन अ, पूर्ण करू शकत नाही. म्हणजे हे खूप अ, एक प्रकारे चुकीचंच आहे म्हणल्यासारखं आहे. आणि त्यातही दुसरी गोष्ट विशेष म्हणजे असे आहे की विद्यापीठ प्रशासनाने पोलीस प्रशासनाला आम्हाला परवानगी तर नाकारलीच आहे, पण त्यांना आमच्या अ, त्यांना परवानगी दिलेली आहे की तुम्ही कारवाई करा म्हणून.